बाबा तर मस्त फिरतान.
चला.
I love Telwade. तेलवड्याचा जावाई आलाय. हॅलो मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मजेतच असायला पाहिजे. जीवनात अजून दुसरं आहे काय? रुसवे फुगवे सोडा, चला पिकनिकला. लवकरात आम्ही जाणार आहोत. बघूया कुठे. अजून काय प्लॅन काय ठरत नाही, पण आमचा कालचा प्लॅन ठरला तर तुम्हाला दाखवतो कुठे गेलो ते. आम्ही गेलो मुरुडला. हे बघा, बाबा तर मस्त फिरतान.
चला, आता फक्त असं बसू आपण, चला.
I love Telwade. तेलवड्याचा जावाई आलाय.
नाही लागेल.
दोन हॉस्पिटलमध्ये मग एकाला सांगितलं मला.
पण इथं मी विचारलं अलिबागला काय बोलतो नको. पण अर्जंट डायरेक्ट ॲम्ब्युलन्स बोले का अर्जंट जायचं डॉक्टर ठीक मग.
बाबा 1000 1000.
ठीक सेल्फी नाही.
तुला मी बोललो ना.
1+1 गेला तो. घेऊन टाक मग.
नाही दिलाय ना अजून, घेतलाय नाही, बघू विचारू.
घेऊन टाका, देत असेल.
हा.
देत असेल तर घेऊन टाका.
हा बघा.
आतमध्ये पूर्ण.
तो काढला विकायला, मी बघतो काय किंमत बोलते तो. घर बघायला किती मोठा बघितला ना, पण लग्नाला किती मोठा आहे घर. आपण काय हे टाकून पत्र टाकून पहिला आपलं बाथरूम आलो. आता आपण बाथरूम बघा तर का विचार नाही तिथं काय पत्र टाकायचं नाही. गॅलरी पण नाही गेला आपण पत्र इथं हे टाकले, भीम टाकले, गॅलरी
बाहेर.
मस्त वाटत, मस्त होईल.
हा. समोर बघू आपण.
तर एवढी जागा आहे तिथं.
ही सगळी हीच ना पाठीमागं त्या कारची कोणी बाहेर नाही पाव तिथं मध्ये इकडे आहे का नाही आणि कनेक्शन नको गेला हा बघा.
हा, नल पण हा.
कनेक्शन घेतलेलाच आहे हा काय कनेक्शन इथं बंद केलं.
हम्म.
कुठला बघतो तो पण.
नको आता काय.
न्यावं थोडासा.
नाही, नको.
त्याला बेल न्यायला यायला पाहिजे.
संध्याकाळी 6 वाजत मुरुडला जाणे. चला बाबा, चला आई.
A few moments later.
चला तर मित्रांनो, आपण आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. बाबांना बघायला आलतो मुरुडला आणि आता निघालोय. संध्याकाळचे 6:30, 6 वाजता निघालो. आता 6, 6:45 झालेत. काशीद बीच पर्यंत पोहोचलेलो आहे. हा बघा सिम्बॉल काशीद बीच. बीच पूर्ण बंद आहे. पिंट्याच्या सासऱ्याला बघायला आलो होतो. आता चाललोय आता भांडुपला.
तो पण देऊ?
नाही, एक बस.
बस होईल ना?
चला, कोरलायला घेतला एक जिताडा मासा 500ला आणि 200ची कोलंबी घेतली आहे. बघूया आता खाऊन कशी लागते.
The next day.
हा, कालची दिली आहे प्रिशाच्या मामासनी शिंगाली.
शिंगा आहे की?
मग काय?
बोईस.
बोईस कडे.
शिंगाल.
मला काय शिंगाले आहेत का काय? माका चिमणासारखं काय वाटतं मग?
नाही, असे बोईस काढायचे. काय ओळखत आहे बोईस बाबाजी.
काल घेतला होता जिताडा मासा. फ्रेश होता का जिताडा?
चांगलं मी खाल्लं नाही.
सॉरी, बोईस काढेत. मला का चिमणे इमणे दिलेत की काय? पिशी बांधलेलीच होती ना, पकडून आली तशी दिली डायरेक्ट. मुरुडला जाण्याचं कारण की पिंट्याचे सासरे आजारी होते म्हणून त्यांना बघायला गेलतो. अचानक, हा ये, काल अचानक प्लॅन झाला म्हणून तिकडे गेलो होतो. आणि आमची प्रिशाबाई पण आलेली, दाखवतो तुम्हाला. या बेबी, हे बघा, आमची प्रिशाबाई पण आलेली आहे. काय घेऊन आली माझी बाय? डॉक्टर की घेऊन आली तू? डॉक्टरची बॅग घेऊन आली. हा, आम्ही काल कुठे गेलतो माहितीये का?
कुठे गेलतो? मुरुडला. तुझ्या आजीकडे गेलतो आम्ही, आजी आजोबाकडे. आजोबाला बरं नव्हतं ना, डॉक्टरकडे गेलो इंजेक्शन द्यायला आजोबाला, मग त्यांना आम्ही बघायला गेलतो, माहिती आहे का? हां. खोलू तर मित्रांनो, कसं खोलतात मला काय समजतच नाही. तुला नाही माहिती कसं खोलतात दीदी? तुला नाही माहिती कसं खोलतात? अरे यार, काय याच्यात पण काय हाय काय? आ, असं बटन आहे का? माय गॉड, सगळं कसलं आहे? जेवणाचं सामान, काय बोलतात त्याला, किचनचं सामान आहे सगळं. गॅस आहे, कुकर आहे, काय काय बघा आमच्या प्रिशाचं खेळणं. मित्रांनो, आमची प्रिशा एवढी चाप्टर आहे ना, एवढी चाप्टर आहे ना, ही आमच्या प्रज्वलची आहे चादर आणि ही बोलते माझ्या भावाची चादर आहे. कोणाची चादर आहे? गुंडू. ही प्रज्वलला
इशी कोणाची चादर आहे? गुंडूची.
हे गुंडू बोलते.
गुंडू बोलते.
हा, दादाची चादर आहे ती.
गुंडू.
मग राहू दे, आम्ही घेतली तर काय होतंय तुला?
बघ आता.
हा,
एवढी चॅप्टर पोर आहे ना, वस्तू देणार नाही कोणाला. गुंडूची चादर आहे तुझ्या.
असू दे ना.
ही कोणाची आहे?
आम्ही पण गुंडूचीच आहेत ना.
ही कोणाची चादर आहे? ही कोणाची आहे?
कोणाची आहे?
ही कोणाची आहे? बघा.
तुझी आहे.
ही कोणाची आहे? ही कोणाची आहे?
ती वाटतं तिची आहे.
असू दे, असू दे, आमच्या डॉलला झोपायला असू दे ना, असू दे ना. आमच्या आमच्या पांज्या दिदीला दे ना झोपायला, दे ना, दे ना सोनू, दे ना चकुळे, दे ना. गुंडू, सगळ्याचे गुंडूचे कपडे.
प्रिशा, मध्ये पाण्याची बाटली दे. आमच्या प्रिशाला सर्व समजतं आता ना. आता स्कूलमध्ये जाणार ती. आया उचलते की नाही तोंड <laughs> आई आहे, वजन आहे.
मग पिशाला आमच्या कळशीची पण आवड आहे खूप.
या,
तिला पाणी भरायची खूप आवड आहे, तिला कळशी लागते.
तिला मुरुडला पाणी भरायला शिकली ती.
हा.
गावी होती तेव्हा.
हो, फोटो.
नाही त्याच्यात काय.
दीदी घाबरली. ठीक आहे सोनी. शॉली. फोटो.
चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. म्हणजे कालचाच ब्लॉग होता, तर काय स्टार्टिंग विटिंग आम्ही केली नाही, डायरेक्ट अचानक निघालो, कारण की फुलं पण खूप महाग होती. मग माल काय आणलं नव्हतं, मग डायरेक्ट गेलो मेलो, जाऊया सासऱ्यांना बघायला यायच्या. मग 10:30 वाजता निघालो होतो अलिबागला, तर आम्ही काहीतरी लवकरच पोचलो आम्ही तिथून. तिथून मग तिकडे डायरेक्ट गेलो मुरुडला.
मुरुडला काहीतरी 5:30 6ला, 5:30ला पोचलो, पाऊण तास थांबलो, नंतर निघालो 6:30 वाजता. 6:30 वाजता निघालो तर रात्री 11:30ला पोचलो आम्ही भांडुपला. तर चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. लाईक पण करा, शेअर पण करा, कमेंट पण करा. Bye bye.